नमस्कार. निरुपाने खूपच मोठा घोटाळा केलेला असतो. रवीसाठी श्रीमंत मुलगी शोधण्याचा ती प्रयत्न करत असते आणि शेवटी तिच्या घरात एक मुलगीसुद्धा आलेली असते. तिने बघण्याचा कार्यक्रम ठेवलेला असतो. शेवटी मात्र जे व्हायचं तेच झालेलं असतं. निरुपा चांगलीच तोंडघशी आपटलेली असते. मीराने सगळ्यांसमोर मोठ्याने सांगितलेलं असतं, आमच्या रवी भाऊजींना तुमच्या मुलीशी लग्न करण्यात काही इंटरेस्ट नाही, कारण आमच्या रवी भाऊजींचं एका मुलीवरती प्रेम आहे आणि त्यांना तिच्याशीच लग्न करायचं आहे. हे ऐकून मात्र निरुपाला खूप राग येतो आणि निरुपा मीराच्या सणसणीत कानाखाली द्यायला जाते. तेव्हा सत्यजीत निरुपाचा हात धरतो आणि जोरात मुरगळतो. पाहुण्यांसमोर निरुपाचा चांगलाच अपमान झालेला असतो. त्यावेळेला सत्यजीत निरुपाला बोलतो, ए निरुपा, जास्त शहाणपणा करू नकोस. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? जरा तरी विचार करायचा निरुपा. अगं स्वतःच्या मुलाचा आधी काय चाललंय त्याच्या मनाचा तरी विचार करायचा की स्वतःला श्रीमंत सून पाहिजे म्हणून हा सर्व घाट घालायचा? जरा तरी विचार कर. पण तुला कुठे मुलांचा विचार करायचा माहिती आहे? तुला तर तुझ्या फक्त बबड्याचाच विचार करणं माहिती आहे. तुझा बबड्या आणि तू काय गोंधळ घालायचा आहे तो घाला, पण रव्याच्या आयुष्याशी मात्र अजिबात मी तुम्हाला खेळू देणार नाही. तेव्हा लगेच निरुपा बोलते, ए पनवती, तू उगाच माझ्या आयुष्यात पडू नकोस. आणि रवी माझा मुलगा आहे, त्याचं काय करायचं आणि काय नाही हा सर्वस्वी माझा निर्णय आहे. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, एक मिनिट बाईसाहेब, मान्य आहे रवी तुमचा मुलगा आहे, तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो त्याला मान्यच असेल, पण मुलं आता मोठी झालेत, मुलांवरती जबरदस्ती करून काही उपयोगाचं नसतं. तुम्ही जर का त्यांची बाजू घेतली तर नीट बरं होईल. स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही काय वागताय ते. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करू शकत नाही आणि मला तुमच्याशी या गोष्टीवरती बोलायचंच नाही. मुळात तुम्ही काय वागताय ते तुमचं तुम्हाला तरी समजतंय का? जरा विचार करा आणि वागत जा. तेव्हा मात्र निरुपाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मुलीकडची आलेली माणसं बोलतात, काय चाललंय? अहो तुमच्या मुलाचं जर का दुसऱ्या कोणावरती तरी प्रेम आहे तर तुम्ही आम्हाला या गोष्टीमध्ये का अडकवताय? मुळात आम्हाला लग्न लावून द्यायची इच्छाच नाही. आणि ती माणसं तिथून निघून जातात. ती माणसं निघून गेल्यानंतर निरुपाच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते आणि निरुपा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तर या गोष्टीसाठी तुम्हाला माफ करायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा तुला सर्व घाट घालायला कोणी सांगितला होता? निरूपा अगं जरा तरी विचार कर ना, मुळात तुझं वागणं चुकीचं आहे. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, मला तर आता काहीच बोलायचं नाही. मला आता कळून चुकलंय की काही झालं तरीसुद्धा या गोष्टीसाठी मी अजिबात विचार करणार नाही म्हणजे नाही. खरं सांगायचं तर माझी इच्छाच नाही आहे या विषयावर बोलायची. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, तुम्ही सगळ्यांनी मला तोंडघशी पाडायचं ठरवलंय ना, बरं झालं. तुम्हाला जे पाहिजे ते करा, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी रव्याचं लग्न त्याच मुलीशी लावणार. तेव्हा लगेच रवी मोठ्याने बोलतो, प्लीज मम्मा प्लीज, मला लग्न करायचंच नाही आहे. तू उगाच माझ्यावरती जबरदस्ती करू नकोस मम्मा, प्लीज, आणि हा सर्व विषय इथल्या इथे थांबव. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडलेली असते आणि शेवटी ती मोठ्याने बोलते, प्लीज, मी रवी जो निर्णय घेते तो योग्य घेते. तुला कदाचित आता कळत नसेल, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची रवी, माझा निर्णय तुझ्यासाठी योग्य आहे. अरे कशाला ते MDच्या मुलीच्या नादाला लागतोयस? तेव्हा लगेच सत्या बोलतो, निरूपा पुरे, रव्याला नाही करायचं ना तू आणलेल्या मुलीशी लग्न तर नाही, आणि प्लीज आता हा विषय थांबव. हा विषय जर का ताणलास तर उगाचच नको ते होऊन बसेल आणि मला आता या विषयावर काही एक बोलायची इच्छाच नाही. प्लीज तू जर का हे थांबवलंस तर बरं होईल. त्यावेळेला निरूपा बोलते, ए सत्यजीत, मुळात तुला सुद्धा हे मान्यच नाही ना, तरीसुद्धा तू असा कसं काय बोलू शकतोस? त्यावेळेला सत्यजीत बोलतो, पुरे, आता तर मला काहीच बोलायचं नाही. मला काय मान्य आहे त्यापेक्षा रवीचं त्या मुलीवरती प्रेम आहे आणि तो तिच्याशिवाय राहू शकत नाही, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. तेव्हा त्याला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता कोणाशीही मला बोलायची इच्छा नाही. आणि खरं सांगायचं तर आता खरंच सांगू का, हा विषय इथल्या इथे थांबवा आणि मम्मा मला लग्न करायचंच नाही आणि समजा केलं तर फक्त आणि फक्त रियाशीच.
आणि रवी तिथून निघून जातो. त्यावेळेला लगेच निरुपा मीराजवळ येते आणि मीराला बोलते, झालं समाधान झालं, तुला जे पाहिजे होतं ते तू केलंस ना? मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. खोटेपणा करायची गरजच काय होती? मुळात असा खोटेपणा करण्याआधी नीट विचार तरी करायचा ना. पण नाही, दुसऱ्याला त्रास देणं तुला तर जमतंच आणि तुला तर ते जमलंच पाहिजे, बरोबर ना? तेव्हा लगेच मीरा बोलते, सासूबाई प्लीज असा विचार करू नका. मी जो काही निर्णय घेतलाय तो तुमच्या मुलासाठी योग्य आहे. तुम्हाला जेवढी रवी भाऊजींची काळजी आहे ना, तेवढीच काळजी मला सुद्धा आहे आणि मला सुद्धा या गोष्टीची काळजी करायची आहे. रवी भाऊजींचं सुख कशात आहे याचा विचार मला करायचा आहे आणि प्लीज याचा विचार जर का मी केला तर बरं होईल. तुम्हाला माहिती तरी आहे का आज काय घडलंय ते? जर का माहिती नसेल ना तर माहिती करून घ्या. तेव्हा सत्यजीत घडलेला सगळा प्रकार सांगतो. तेव्हा मात्र निरुपा एकाएकी खाली बसते. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाईसाहेब, जो मुलगा त्या रियासाठी स्वतःच्या जीवाचा सुद्धा विचार करत नाही, स्वतःचा जीव संपवण्याची भाषा करतोय, तो मुलगा असं कसं काय वागू शकतो मला तेच कळत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा बाईसाहेब, काही झालं तरी रवी भाऊजींचं लग्न हे रियाशीच होणार आणि मी स्वतः ते लग्न लावून देणार. तेव्हा मात्र निरुपाचे धाबेच दणाणतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीरा रिया आणि रवीला एकत्र आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.